आज मी तुम्हाला मटकीच्या डाळीचे सांडगे दाखवणार आहे. हे सांडगे वर्षभर टिकतात. ही मी पाव किलो मटकीची डाळ घेतले. हे नीट करून एक दिवस मी उन्हामध्ये वाळवले. पाव किलो मटकीची डाळ आणि 50 ग्रॅम मी चणा डाळ घेतले. हे मी मिक्सरमधून बारीक करणार आहे. हे मी डाळ ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. ही जास्त बारीक नाही करायची आणि जास्त मोठी पण नाही, मीडियम बारीक करून घ्यायचे. ही थोडी थोडी घालून मी बारीक करून दाखवते. एवढे मी थोडेसे रवाळ रवाळ जाडसर केले, जास्त बारीक नाही. जास्त बारीक केल्यानंतर सांडगे शिजत नाहीत. हे असं रवाळ केल्यानंतर सांडगे चांगले पण तोडता येतात आणि शिजतात पण भाजीमध्ये. ह्याला काय चाळायची सुद्धा गरज नाही आहे. हे असं आपण सगळं बारीक करून घेऊया. ही मटकीची डाळ आणि हरभरा डाळ मी बारीक करून घेतले. हे तुम्हाला दिसत असेल, जास्त बारीक नाही आणि जास्त मोठं नाही, एकदम छान झालं आहे पीठ. हे पीठ आपलं बारीक करून घेतलेलं आहे. ह्याला मी लागणारं साहित्य कुटून घेते. मिक्सरमध्ये पण तुम्ही काढून घेऊ शकता, पण कुटून घेतल्यामुळे टेस्ट चांगली लागते. हे मी अर्धी वाटी लसूण घेतलं आहे. थोडंसं लसूण घातला जास्त की टेस्ट पण चांगली लागते, चवीला सांडगे चांगले होतात. लसूण थोडंसं बारीक झालं आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा जिरं घेणार आहे. तुम्हाला जिरं जर ह्याच्यात नसतं वाटून नाही घेता आलं तरीसुद्धा तुम्ही पावडर पण टाकू शकता. हा एक चमचा मी, एक पूर्ण चमचा मी तिखट टाकले, नुसती मिरची पावडर आहे ही. 2 चमचे मीठ. हे चांगलं बारीक पेस्ट करून घ्यायचे.
हे बारीक छान झालं आपलं. ते आपण आता ते पिठामध्ये टाकून घेऊया, मटकीचं आणि चण्याच्या डाळीचं पीठ केलेलं. ह्याच्यामध्ये थोडासा हिंग घालायचा. आणि कोथिंबीर. हे आपण पाणी टाकून मळून घेऊया. हे थोडंसं सैलच मळायचं, याला पाणी खेचून घेतं. हे मी एवढं सैल मळलेलं आहे. थोडंसं भिजण्यासाठी आपण 2 तास ठेवायचं हे पीठ. हे आपण आता झाकून ठेवणार आहे 2 तास. हे आपण सांडग्याचं पीठ भिजवलेले 2 तास झाले, छान भिजलं हे पीठ. आपण आता ह्याला तोडून घेऊया सांडगे. ह्याला मी ह्या ताटाला तेल लावणार आहे. ताटाला तेल लावल्यानंतर अजिबात चिटकत नाहीत सांडगे. तेल लावून घेतल्यानंतर आपण छोटासा एक गोळा घेऊया. थोडंसं पाण्याचा हात लावला तरी चालतो त्याला, आणि असं तोडून घेऊया. बारीक तोडायचे, जास्त मोठे नाही. मधून अधून पाण्याचा हात लावला तरी चालतो.
हे आपले सांडग्याचं झालेलं आहे. हे आता आपले सांडगे एक ताट झाले तोडून. हे उन्हात ठेवलं आणि जरा सावलीत ठेवलं तरी चालतं. सावलीत ठेवलं तर थोडासा कलर कमी बदलतो ह्याचा, लालसर. उन्हात ठेवलं लगेच तर थोडासा कलर बदलल्यामुळे पांढरे दिसतात. थोडेसे सावलीत ठेवून मगच उन्हात ठेवूया आपण. हे आपले सांडगे तोडून तयार झालेत.